मुंबईच्या पुनर्विकास प्रकल्पांमध्ये प्रचंड गोंधळ आणि भ्रष्टाचार समोर येतोय. भांडूपमधील अनिराज टॉवर प्रकरण तर याचं थेट उदाहरण आहे. दोन हजार अठरा मध्ये इमारत तोडली आणि रहिवासी घराच्या प्रतीक्षेतच आहेत. सहा वर्ष उलटली तरी घर नाही, भाडं नाही आणि फक्त थापा. फक्त घर मिळालं नाही असं नाही, तर बिल्डरने कागदांमध्ये इमारत धोकादायक दाखवून ती तोडली, नंतर परवानगीशिवाय जास्त फ्लॅट्स विकले आणि आता तांत्रिक अडचणीचं कारण देत प्रकल्प थांबवला आहे. या बिल्डरच्या बेकायदेशीर कारभाराची सीमाच राहिली नाही. टॉवरचं बांधकाम अपूर्ण असतानाही तिथला बँक्वेट हॉल लग्न समारंभासाठी भाड्याने दिला जात होता. इतकंच नाही तर एस आर एने तो हॉल सील केला तरी देखील त्या सार्वजनिक कार्यक्रम सुरू ठेवण्यात आले. ही थेट नागरिकांच्या जीवाशी खेळण्यासारखी स्थिती होती. या सर्व प्रकरणात एस आर एने बिल्डर सुधांशू इन्फ्रास्ट्रक्चर आणि अभयजीत दुबे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. एफ I R नुसार M R T P act आणि आर टी पी ऍक्ट अंतर्गत गुन्हा नोंदला. नोटिसा पाठवल्यानंतरही नियम पाळले गेले नाहीत. अग्निशमक विभागाकडून परवानगी नसताना कार्यक्रम भरवले. रहिवासी अजूनही अडचणीत आहेत. सहा वर्ष उलटली तरी ना घर, ना भाडं, ना न्याय. बिल्डर मात्र कोणत्याही जबाबदारी स्वीकारत नाही आणि प्रशासनाकडून कारवाई अत्यंत संथ आहे. सवाल एकच, सहा वर्ष थकवणाऱ्या अन्यायाचा शेवट कधी? अनिराज टॉवरच्या रहिवाशांना न्याय कधी? हा फक्त एका टॉवरचा प्रश्न नाही, हा सामान्य माणसांच्या हक्काच्या घराचा संघर्ष आहे.